तर दरम्यान विदर्भातल्या सात जागांवर किती टक्के मतदान झालं पाहूयात. तर भंडारा आणि गोंदियामध्ये दोन हजार चौदा साली एकाहत्तर टक्के मतदान झालेलं, तर दोन हजार एकोणीस या साली म्हणजे एकोणसत्तर ते एकाहत्तर टक्के मतदान. नागपूरमध्ये दोन हजार चौदा साली सत्तावन्न टक्के, तर यावर्षी अठ्ठावन्न टक्के मतदान म्हणजे वाढलेलं आहे एका टक्क्यानं. yavatmal washim दोन हजार चौदा मध्ये एकोणसाठ टक्के मतदान झालेलं आणि दोन हजार एकोणीस मध्ये साठ ते बासष्ट टक्के मतदान झालंय. वर्ध्यात दोन हजार चौदा साली चौसष्ट टक्के मतदान झालेलं आणि यावर्षी पासष्ट टक्के. रामटेकमध्ये दोन हजार चौदा साली बासष्ट टक्के मतदान झालेलं, मात्र यावर्षी ते घसरलेलं आहे, अठ्ठावन्न ते साठ टक्के रामटेकमध्ये मतदान. gadchiroli चिमूरमध्ये दोन हजार चौदा साली एकोणसत्तर टक्के, तर दोन हजार एकोणीस मध्ये ते वाढलेले आहे, सत्तर ते बहात्तर टक्के मतदान झालं. चंद्रपुरात दोन हजार चौदा साली त्रेसष्ट टक्के मतदान झालं, तर दोन हजार एकोणीस मध्ये म्हणजे आज या वर्षी पासष्ट ते अडुसष्ट टक्के. लोकसभेच्या पहिल्या टप्प्यासाठी विदर्भातील सात जागांवर आज मोठ्या उत्साहात मतदान पार पडलं आणि या सात जागांसाठी एकूण एकशे सोळा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून चौदा हजार नऊशे एकोणीस मतदान केंद्रात मतदान पार पडलं आणि सर्वाधिक तीस उमेदवार हे नागपूर मतदारसंघात असून सर्वात कमी पाच उमेदवार gadchiroli चिमूर मतदारसंघात आहेत. नागपूरमधनं केंद्रीय मंत्री nitin gadkari आणि काँग्रेसचे उमेदवार नाना पटोले, चंद्रपुरातनं केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर आणि काँग्रेसचे बाळा धानोरकर, वर्ध्यातनं भाजपचे रामदास तडस आणि काँग्रेसच्या चारुलता टोकस आणि रामटेकमधनं काँग्रेसचे किशोर गजभिये, भंडारा गोंदिया मतदारसंघातनं भाजपचे सुनील मेंढे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नाना पंचबुद्धे, gadchiroli चिमूर मतदारसंघातनं भाजपचे अशोक नेते आणि काँग्रेसचे नामदेव उसेंडी, त्याचप्रमाणे yavatmal आणि washim मतदारसंघातनं शिवसेनेच्या भावना गवळी आणि काँग्रेसचे manikrao thackeray, तसंच प्रहार संघटनेच्या वैशाली येडे निवडणूक लढवत असून त्यांचं भवितव्य, या सगळ्यांचंच भवितव्य आज मतदान यंत्रात बंद झालेलं आहे आणि या सर्व उमेदवारांच्या भवितव्यांचा फैसला हा तेवीस मे रोजी होणार आहे. राज्याची उपराजधानी असलेल्या नागपूरमध्ये तुल्यबळ लढत असल्यानं नागपूरमधनं कोण विजयी होणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री nitin gadkari यांच्यासह विदर्भातील सर्वच उमेदवारांनी आज सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. काँग्रेसचे उमेदवार manikrao thackeray यांनी पंचेचाळीस वर्षांनंतर आपल्या गावी जाऊन गावकऱ्यांसह मतदान केलं. तर आपण वेगवेगळ्या ठिकाणची ही दृश्य पाहतोय. नागपुरातली, भंडाऱ्यातली, yavatmal, washim, वर्धा, रामटेक आणि gadchiroli चिमूर प्रत्येकानं जाऊन त्या त्या उमेदवारांनी जाऊन आपापल्या मतदारसंघात मतदान केलं आणि नागरिकांना सुद्धा मतदानाचं आवाहन केलं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.